नमस्कार, सुनीता's फूड कट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. यापूर्वी आपण अनेक अशा chicken recipe पाहिल्या, त्यातली त्यात आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने येथे chicken recipe पाहणार आहोत. ही रेसिपी जर करून पाहिली चिकन हंडीची चव सुद्धा तुम्ही विसरून जाल, इतकी सुंदर आहे, तर नक्की करून पहा. सर्वप्रथम रेसिपीसाठी येथे अर्धा किलो chicken काढून घेतलेलं आहे. हे मोठे पीस करून घेतलेले आहे. आता सर्वप्रथम आपल्याला हे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत चिकनमधून स्वच्छ असं पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे chicken स्वच्छ असं करून घ्यायचं आहे. chicken स्वच्छ झाल्यानंतर 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा मीठ यावर घालून घ्यायचं आणि त्यानंतर यावर अर्धा वाटीच्या प्रमाणात आपल्याला फ्रेश असं दही घालून घ्यायचं. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, येथे मी चमच्याने मिक्स करते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे चोळून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा छान असं मिक्स करून किंवा मॅग्नेट करून घेऊ शकता. आता हे छान मिक्स झालं. आता यावर आपल्याला अर्धा चमच्याच्या प्रमाणात अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. छान मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला हे chicken कमीत कमी अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण वाटण पाहूया. हे पहा, वाटणासाठी येथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे छान असे कट करून घेतले. खूप सारी फ्रेश अशी कोथिंबीर काढून घेतली. 15 ते 20 लसूण पाकळ्या येथे निवडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर येथे मी खोबरं छान असं पातळ कट करून घेतलेलं आहे. पातळ असं कट करून घेतलं. त्यानंतर 1 वाटी फुटाणे येथे काढून घेतले. अर्धा वाटीच्या प्रमाणात धने येथे काढून घेतले. असं वाटण काढल्यानंतर आता गॅसवर एक तवा ठेवून सर्वप्रथम आपल्याला खोबरं तव्यामध्ये घालून ते आपल्याला 1 मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. येथे आपल्याला खोबरं लालसर किंवा काळं करायचं नाही, तर फक्त 1 मिनिटासाठी त्यामधला कच्चेपणा येथे काढून घ्यायचा आहे. हे पहा, 1 मिनिट झाल्यानंतर काढून घेतले. आता फुटाणे छान आपल्याला कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. फुटाणे ऑलरेडी भाजलेले असतात, परंतु ते नरम झालेले असल्यामुळे आपल्याला फक्त तव्यावर टाकून ते कडक करून छान असं तेल टाकून कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, भाजून झाल्यानंतर आता हे काढून घेऊया आणि यानंतर आपल्याला पुन्हा गॅसवर धने घालून छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, येथे आपण अर्धा वाटीच्या प्रमाणात धने घेतले होते. आपण वाटणात पाहिलं की खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर हे धने ऑप्शनल म्हणून आपण घालणार आहोत, पण धन्यामुळे भाजी छान लागते म्हणून आपण येथे घालत आहोत. हे पहा, धने छान भाजून झाले. आता त्यानंतर आपल्याला कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे कांदा घालताना असा चोळून किंवा फोडून घ्यायचा, त्यामुळे पाकळ्या मोकळ्या होतात आणि कांदा आपला झटपट असा परतला जातो. हे पहा, आता आपल्याला येथे सर्व कांदा छान असा फोडून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने उलथन्याने दाबून सर्व कांदा आपण मोकळा केला. त्यानंतर त्यावर एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळं कांदा झटपट असा परतला जातो आणि कलर तुम्ही पाहू शकता की झटपट असा लालसर कलर याचा झालेला आहे. आपल्याला छान असा कांदा सगळा कच्चेपणा निघेपर्यंत येथे परतून घ्यायचा आहे, परंतु कुठेही करपू द्यायचा नाही. आता यावर आपल्याला लसूण पाकळ्या घालून अर्धा मिनिटासाठी छान अशा लालसर होऊ द्यायच्या आहेत आणि छान दोन्ही परतल्यानंतर गॅस येथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व वाटण आपलं भाजून झालं. आता हे थंड होऊ द्यायचं आहे. वाटण थंड झाल्यानंतर आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन सर्वप्रथम आपल्याला त्यामध्ये धने आणि फुटाणे याची पावडर करून घ्यायची आहे. त्यामुळे ती छान अशी बारीक होईल. कोणतेही कोरडं वाटण आपल्याला पहिलं काढून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने आपण पावडर याची तयार करून घेतली. आता ती काढून घेऊया. आता आपल्याला येथे खोबरं, त्यानंतर कांदा आणि लसूण आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. हे पहा, हे आपण तव्यामध्येच थंड करून घेतलं. आता ते घालून घेऊया आणि मिक्सरला छान याची एक फिरकी मारून घ्यायची. त्यानंतर काढलेली सर्व कोथिंबीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी या सर्वांची पेस्ट तयार करून घ्यायची. आता यामध्ये अर्ध्या वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आणि पुन्हा पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला हे छान पेस्ट होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने याची पेस्ट तयार झाली. आता येथे गॅसवर 2 लिटरचा कुकर ठेवून त्यामध्ये 8 ते 10 पळ्या तेल घालून घेतलं. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला तयार केलेलं हिरव्या वाटणाची पेस्ट घालून घ्यायची आणि सर्व छान अशी परतून घ्यायची आहे. हे पहा, पेस्ट आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालून घ्यायची. अर्धा चमच्याच्या प्रमाणात येथे मी नगरी झटका मसाला घालून घेतला. हे सर्व छान असं मिक्स करून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे सर्व छान असं मिक्स झालं. आता आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. येथे आपल्याला सर्व फोडणी मंद गॅसवर देऊन घ्यायची आहे. आता येथे सर्व वाटण आपलं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर मॅग्नेट करून घेतलेलं chicken आपल्याला आपल्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, मॅग्नेट झालेलं chicken अर्धा तास ठेवल्यानंतर आपण सर्व येथे फोडणीमध्ये घालून घेतलं आणि सर्व आपल्याला येथे तयार केलेल्या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व chicken आपल्याला 5 मिनिटांसाठी या मसाल्यात परतून घ्यायचं आहे, ज्याद्वारे या मसाल्याचा स्वाद आपल्या चिकनमध्ये छान असा उतरेल. मधून मधून याला हलवत राहा म्हणजे हे खाली लागणार नाही. आता यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मॅग्नेट करताना सुद्धा 1 चमचाभर मीठ यामध्ये घातलं होतं. आता अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात आपण येथे मीठ पुन्हा घालून घेतलं. सर्व छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि तुम्ही येथे चिकनचा कलर पाहू शकता, अतिशय सुंदर असा आलेला आहे आणि मसाल्यालाही छान तेल सुटलं. आता झाकण ठेवून पुन्हा याची मंद गॅसवर 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आता आपण जे कोरडं वाटण काढलं होतं ते येथे मिक्स करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि त्या भांड्याच्या पाण्यामध्येच आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून याची पेस्ट येथे तयार करून घ्यायची. म्हणजे ही पावडर जेव्हा आपण चिकनमध्ये टाकणार तेव्हा याच्या गाठी होऊ शकतात, म्हणून त्यासाठी आपण ही खाली छान अशी मिक्स करून घेतली. आता chicken कसं झालं ते पाहूया. हे पहा, 5 मिनिटांनंतर झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता की chicken छान असं आपलं येथे तयार झालं. तुम्ही असं जरी हे chicken वाढलं तरी हे खाण्यासाठी अतिशय छान अशी टेस्ट देईन. हे पहा, या पद्धतीने आपलं chicken छान असं येथे शिजलं जात आहे. आता तयार केलेली पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि सर्व छान अशी मिक्स करून घ्यायची. यामध्ये मी अजून एका ग्लासाच्या प्रमाणात पाणी ॲड करून घेतलं आणि सर्व छान असं मिक्स करून घेतलं. सर्व असा मसाला आपण चिकनमध्ये येथे छान असा मिक्स करून घेतला. आता चिकनला उकळी यायला सुरुवात झाली की आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला chicken एक मोठी उकळी येईपर्यंत मोठ्या गॅसवर शिजून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मंद गॅसवर छान असं 10 ते 12 मिनिटं chicken शिजून घ्यायचं. हे पहा, chicken आपलं कसं शिजलं आहे ते पाहण्यासाठी एका पळीमध्ये आपल्याला एक पीस काढून घ्यायचा, नंतर असा हाताने फोडून घ्यायचा, म्हणजे आपल्याला कळून येईल की chicken कसं झालं. हे पहा, आता येथे गॅस मंद केला. कट करून घेतलेली कोथिंबीर चिकनवर घालून छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे स्वाद अजून वाढतो. येथे आपलं सर्व chicken छान असं शिजून थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की छान असं रस्सा आपला घट्टसर जसं चिकन हंडीमध्ये भेटतो तसाच येथे तयार झाला. पीसही छान असे शिजून झाले. आता गरमागरम आपल्याला हे वाढून घ्यायचे आहेत. चिकनची ही अफलातून भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात याबरोबर सर्व करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये जर नान असेल तर त्याबरोबर सुद्धा तुम्ही आनंदाने ही सर्व करू शकता. सर्वजण घरातले या थंडीच्या दिवसामध्ये हिचा आनंद नक्कीच घेतील. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.